आगे बैठो या पीछे, हेलमेट के ताज को पहनो, नजरें सिग्नल पे रख लो, सिग्नल का पालन कर लो, रस्तों को शांत है रखना, जरा हॉर्न को कम वापरना, ड्राइविंग के टाइम मोबाइल को ना देखो। ए भाई, ए भाई जरा देख के चलो, ए भाई जरा देख के चलो, ए भाई जरा देख के चलो, ए भाई। ओ गाड़ी के रफ्तारों को कंट्रोल में रखते जाओ, कट जाए ना ई चालान, जरा ध्यान को रोड पे लाओ, सीट बेल्ट को कस के बांधो, डेंजर को घर भिजवा दो, सब नियम पालो बन जाओ हीरो। ए भाई, ए भाई जरा देख के चलो, ए भाई जरा देख के चलो, ए भाई जरा देख के चलो, ए भाई। अब फिट कर लो बुद्धि में, अब फिट कर लो बुद्धि में के हेलमेट आवश्यक है, सबसे ज्यादा अपना सर रक्षा करने लायक है। बिन हेलमेट के कहीं जाना फिर बाद में क्यों पछताना, अब ही से इन बातों को तुम समझो। ए भाई।
आज या ठिकाणी फेज वन सर्कल येथे राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह सुरू असल्या कारणाने हे जे वाहन चालक आहेत त्या वाहन चालकांना हेल्मेटचं महत्व समजून सांगण्यासाठी या ठिकाणी साहेब उपस्थित राहिले. त्याबरोबर सर्व नागरिक उपस्थित आहेत, त्यांचा स्टाफ उपस्थित आहे. या ठिकाणी आपण सगळेजण टू व्हीलर चालवत असताना हेल्मेटचं महत्व काय आहे हे फक्त डेमो केलेलं आहे, तरी आपल्याला इतकी भीती वाटते. आज आता आम्ही पाच सहा हेल्मेट न घातलेले लोक अडवले तर ते डोक्याला हात लावतात, कान दाबतात, त्यांना बघूनच हे घाबरल्यासारखं होतंय. पण देव न करो ही परिस्थिती हेल्मेट न घातल्यामुळे कदाचित त्यांच्यावर पण येऊ शकते. त्यामुळे आता आम्ही सगळ्यांनी दहा वीस गाड्या अडवून त्यांना हेल्मेटचं महत्व समजून सांगितलंय, त्यांचं प्रबोधन केलंय की आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्या घरच्यांची, आपली सगळ्यांची काळजी घेण्यासाठी गाडी चालवताना हेल्मेट घालणं हे खूप गरजेचं आहे, याचं महत्व समजून सांगितलंय. त्याचबरोबर जे सुजाण नागरिक हेल्मेट घालून गाडी चालवतात त्यांना एक गुलाब पुष्प देऊन त्या ठिकाणी तुम्ही एक भारताचे जबाबदार नागरिक आहात, तुम्ही तुमच्या बरोबर तुमच्या घरच्यांचं आणि आपण गाडी धडकून जो पडणार आहे त्याचीही काळजी घेत आहोत, अशा प्रकारे या ठिकाणी महत्व समजून सांगितलेलं आहे. तरी मी सर्व मीडियाद्वारे या पाहणाऱ्यांना विनंती करतो की आपण टू व्हीलरचा जर वापर करत असाल तर शंभर टक्के आपली व आपल्या घरच्यांची जर आपल्याला थोडी जरी चिंता असेल तर आपण शंभर टक्के हेल्मेटचा वापर करा. जास्त काही महाग नाहीये, हेल्मेट काय स्वस्त दरात उपलब्ध आहेत. हेल्मेट घातलं पाहिजे, कारण आपल्याला आपला जीव वाचवणं खूप गरजेचं आहे. कारण आपल्यावरती पाच दहा लोक घरातले अवलंबून असतात. आपण थोडा अवेअरनेस करतो की जाऊ दे मरू दे, काय मला इथं जायचंय, पण घटना ही कधी सांगून होत नाही. दोन मिनिटात तुम्हाला एका गाडीत जर थोडा जरी पूच झाला, तुम्ही पडले, काय धक्का लागला तर अक्षरशः जीव जाऊ शकतो. त्यामुळे ही परिस्थिती बघून आपण सगळ्यांनी कृपया सहकार्य करा, साहेबांना सहकार्य, पोलीस डिपार्टमेंटला आणि वाहतुकीला सहकार्य करा. धन्यवाद.
राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह वतीने वीसशे पंचवीसच्या वतीने इन्फोसिस कंपनी, पी डी फाउंडेशन आणि हिंजवडी वाहतूक शाखेच्या वतीने आज विप्रोवन सर्कल या ठिकाणी एक आपण डेमो घेण्यात आलेला आहे. या डेमोमध्ये आपण नागरिकांना, वाहन चालकांना ट्रॅफिकच्या नियमाबाबत माहिती देतो. यामध्ये आपण एक डेमो असा केलेला आहे की विदाऊट हेल्मेट जर वाहन चालवलं तर काय परिस्थिती होऊ शकते, कशा प्रकारे ॲक्सिडेंट होऊ शकतो, याचा आपण डेमो दाखवलेला आहे. आणि जर आपण हेल्मेट वापरलं नाही तर अपघाती मृत्यू कसा होऊ शकतो आणि ते मृत्यू झाला तर त्या चालवणाऱ्याचा तर जीव जातो, त्याबरोबर त्याची फॅमिली जी आहे ती पण उद्ध्वस्त होते. याकरता आपण वाहतुकीचे नियम पाळणे फार गरजेचे आहे. असं नाही की फक्त सात दिवसच आहे म्हणून नियम पाळायचे आणि बाकी वर्षभर नियम पाळायचे नाही, पण हे आपण वर्षभर ट्रॅफिकचे नियम पाळायलाच पाहिजे. आपण जर ट्रॅफिकचे नियम पाळले तर ट्रॅफिक पुढं जाम होणार नाही किंवा वाहतुकीची कोंडी पुढे होणार नाही आणि ट्रॅफिक स्मूथ राहील. आपण हा जर डेमो केला तरी ह्यामध्ये आम्ही ज्यांनी हेल्मेट वापरले नाही त्यांना आम्ही प्रबोधन केलं की हेल्मेट कशा वा का वापरायला पाहिजे आणि वापरलं नाही तर काय इन्सिडन्स होऊ शकतो, त्याचं त्यांना प्रबोधन केले. जसे ज्यांनी हेल्मेट वापरले त्यांना आम्ही गुलाब पुष्प देऊन, गुलाब फूल देऊन त्यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे की ते वाहतुकीचे नियम पाळतात. तर ट्रॅफिक पिंपरी चिंचवड वाहतूक शाखा, पिप हिंजवडी वाहतूक शाखेच्या वतीने सर्व वाहन चालकांना आमचं एक हे राहील, रिक्वेस्ट राहील की आपण वाहतुकीचे नियम पाळा. फक्त हेल्मेटचा वापर नाही टू व्हीलर चालवताना, फोर व्हीलर चालवताना आपण सीट बेल्टचा वापर करा, लायसन जवळ बाळगा बाळगा मोबाईल गा वाहन चालवताना आपण मोबाईलवर बोलू नका, तसेच सिग्नल पाळा. कारण आपण जे जर नियम पाळले नाही तर आपण आपल्या आपल्याला इंजुरी होऊ शकते आणि त्याबरोबर समोरच्यालाही निष्कारण कारण नसताना त्यालाही इंजुरी होऊ शकते. तर याकरता आपण वाहतुकीचे नियम पाळणे फार गरजेचं आहे. तर सर्वांना वाहतूक शाखे, हिंजवडी वाहतूक शाखेकडून एक विनंती आहे की आपण सर्वांनी, सर्व नागरिक, वाहन चालकांनी वाहतुकीचे नियम पाळा. धन्यवाद.
राष्ट्रीय सडक सुरक्षा सप्ताह दोन हजार पंचवीस यानिमित्त आपल्या सरकारी यंत्रणेनुसार तसेच आपलं हिंजवडीचं पोलीस वाहतूक डिपार्टमेंट, पी डी पी फाउंडेशन आणि इन्फोसिसमधील आमचे सर्व सहकारी यांच्या वतीने या ठिकाणी आपण नागरिकता जागरण हा एक कार्यक्रम या ठिकाणी आठवडाभर राबवत आहोत. त्या निमित्ताने आज या ठिकाणी आपण टू व्हीलरसाठी स्पेशली या ठिकाणी आज हे स्किट केलेलं आहे, ज्यामध्ये आपण हेल्मेटचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. ज्या लोकांनी हेल्मेट घातलं नाही त्यांना त्या ठिकाणी दाखवून त्याचे परिणाम आपण सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ज्यांनी हेल्मेट वापरतात त्यांचेही पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. कंपनी जे I T company आहे त्या सगळ्या कंपन्यांमध्ये नियम तर आहे की हेल्मेटशिवाय आतमध्ये एंट्री मिळत नाही, परंतु आताही आपण पाहिलं काही एम्प्लॉईज या ठिकाणी हेल्मेट घेऊन येतात परंतु ते घालत नाहीत आणि गेटवरती आल्यानंतर घालतात. तर आमची आज या कंपनीच्या वतीने सुद्धा सर्वांना विनंती आहे की हेल्मेट हे तुमच्या सुरक्षेकरता आहे आणि आपण या सुरक्षेच्या माध्यमातून हेल्मेटचा वापर कंटिन्यूस करावा. आणि या राष्ट्रीय सुरक्षा सडक सुरक्षा सप्ताहाच्या निमित्ताने फोर व्हीलरमध्ये असाल तर आपण सीट बेल्ट घातला पाहिजे, वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे, सिग्नलचे नियम पाळले पाहिजे आणि सर्वांना या ठिकाणी स्मूथ अशी वाहतूक नियंत्रण ठेवण्यासाठी सर्वांना सहकार्य केलं पाहिजे अशी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.
हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई। अब फिट कर लो बुद्धि में, अब फिट कर लो बुद्धि में के हेलमेट आवश्यक है। सबसे ज्यादा अपना सर रक्षा करने लायक है। बिन हेलमेट के कहीं जाना फिर बाद में क्यों पछताना, अब ही से इन बातों को तुम समझो ए भाई। ए भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई, हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो, हे भाई जरा देख के चलो।